ॐ ज्योतिर्लिंगाय विद्महे केदारनाथाय धीमहि तन्नो कुलस्वामी प्रचोदयात्. केदारनाथ बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक जागृत ज्योतिर्लिंग. हे मंदिर बर्फाच्छादित डोंगरांमध्ये तसेच मंदाकिनी नदीच्या काठावर वसलेलं आहे. यावरूनच तुम्ही अंदाज घेऊ शकता की किती सुंदर ठिकाणी देवाधिदेव महादेव यांचा निवास आहे.
तर आत्ता वाजलेत साधारण साडेआठ आणि वेदर अशा पद्धतीचं आहे. पूर्ण व्हॅली ढगांनी कव्हर झालेली आहे आणि व्हॅलीमध्ये जो बेस कॅम्प आहे त्या साईडला अशा पद्धतीचे टेंट बघायला भेटतात.
तर मंडळींनो, बेस कॅम्प हे मंदिरापासनं साधारण दीड किलोमीटर अलीकडे आहे. काल आमचा संपर्क तुटला होता, आम्ही चौघं कुठल्याच कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. अंबर आणि उत्तम यांना थोडासा त्रास झाला आणि आम्ही तिथंच बेस कॅम्पला थांबायचं ठरवलं होतं. टेंटमधनं आत्ता चेकआउट करून आम्ही निघालो आहे मंदिराकडे. तर साधारण एक ते दीड किलोमीटर आत्ता आम्हाला ट्रेक करायचं आहे आणि पुढे जायचं.
मंदिराचा कळस दिसलाय. हेलिकॉप्टरचं जिथं लँडिंग होतं ते पुढं आलो आपण चालत की इथं जे काही स्कॅनर भेटलेले आपल्याला रजिस्ट्रेशन करताना, त्यासाठी इथं टोकन भेटतो, तिथं स्लॉट भेटतो, त्या त्या स्लॉटला आपलं दर्शन होतं. अशी साधारण व्यवस्था. आता एक्झॅक्ट कसं आहे ते पाहू. आठ से नौ अभी लाइन पे अभी लगना पड़ेगा कैसे? साढ़े सात बजे डायरेक्टली अंदर जा सकते हैं आठ बजे. अच्छा.
आम्हाला संध्याकाळी आठ ते नऊचा स्लॉट भेटला होता चौघांनाही, तर त्यामुळे आजचाही मुक्काम आमचा केदारनाथलाच होणार होता.
मित्रांनो, ऊन वाढले, आपण बसलोय मंदिराच्या एकदम समोर, एक्स्ट्रीम समोर, आणि आम्ही चारही मेंबर बघा अशा ठिकाणी बसलो.
Har Har Mahadev.
Har Har Mahadev, जय श्री केदार.
श्री केदार.
बरोबर मागच्या साईडला मंदिर आहे. आणि हे सुख इथं आल्यानंतरच भेटतं. इथे या, दर्शन घ्या, आनंद आहे आयुष्यात. सो ज्यावेळेस आपण मंदिराच्या मागच्या बाजूला येतो, तिथं भीमशिला आहे. तर जेव्हा प्रलय आला होता, तर किमान या साईडने पूर्ण पाण्याचा प्रवाह आला होता आणि तो प्रवाह एवढा एक्स्ट्रीम होता की साधारण चार हजार दोनशे पुढची गावं सगळी वाहून गेली. कमीत कमी पाच ते साडेसहा हजार, पाच साडेपाच हजारच्या दरम्यान मृतांचा ऑफिशियल काउंट होता, तो जास्तच असणार. पण या सर्व दरम्यान एक मिरॅकल घडलं. त्या साईडने जे भीमशिला जी तुम्हाला इथं दिसते, ती मोठी शिला तिथनं आपटत पडत खाली आली, ती बरोबर मंदिराच्या मागच्या बाजूला स्थिरावली तिथं, आणि पाण्याचा पूर्ण प्रवाह इथं धडकून डिवाइड झाला. सो मंदिर मंदिर एकदम सिक्युअर राहिलं. पाणी दोन्ही बाजूनी वाहून गेलं. मंदिराच्या आत जे भाविक होते तेही वाचले. मंदिराला कुठल्या प्रकारची तडा कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं नाही. प्रलय झाल्यानंतर आजही ज्यावेळेस ऑडिट केलं जातं, त्यावेळेस नव्याण्णव टक्के ऑडिटमध्ये सिक्युअर दिसतं. एक मिरॅकल.
दोन हजार तेराच्या प्रलयाच्या वेळेस जी भीमशिला वाहून आली होती, ती हीच भीमशिला. आपण जवळनं पाहिल्यानंतर ती अशी भासते. साधारण वीस फूट रुंद तर बारा फूट उंच आहे. या भीमशिलामुळे पाण्याचा प्रवाह हा पूर्ण डिवाइड झाला आणि त्याचं प्रेशर कमी झालं, जेणेकरून मंदिराचं नुकसान टळलं गेलं.
जिथं भीमशिला आपण पाहिली, तिथनंच आपण त्या रस्त्याने सरळ जर आलो तर आधी शंकराचार्यांची समाधी इथं आहे. तर ती आधी शंकराचार्यांची समाधी तुम्हाला दाखवतो. फार सुंदर स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
ओम नमो भगवते रुद्राय. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीय मामृतात्. कर्पूरगौरम करुणावतारम संसारसार भुजंगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवभवानी सहित नमामि. आठव्या शतकातील प्रसिद्ध तत्वज्ञानी आणि धर्मगुरू आदी शंकराचार्य यांचा पुनर्निर्मित पुतळा पाच नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी केदारनाथच्या मागच्या बाजूला प्रस्थापित करण्यात आला. दोन हजार तेराच्या प्रलयामध्ये हा पुतळा वाहून गेला होता. नवीन झालेल्या पुतळ्याचे प्रस्थापित त्याचे दर्शन करून आपण पुढं मार्गस्थ झालो.
तर मागं आहे मंदिर आणि मंदिराच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला मोदी गुफा, डाव्या बाजूला तुम्ही बघता तिथे एक ब्रिज लागतो, बाबा भैरवनाथाचं मंदिर. हे केदारनाथाचं प्रोटेक्टर म्हणलं जातं. तर ज्यावेळेस आपण केदारनाथच्या दर- दर्शनाला येतो त्यावेळेस आवर्जून भैरवनाथाचं दर्शन करावंच अशी म्हण आहे. आवर्जून नाही, केलंच पाहिजे, तर तुमची यात्रा सफल असते असंही बरेच जण म्हणतात. तर साधारण थोडीशी चढण आहे ही अशी एक वीस ते पंचवीस मिनिटाचा छोटासा ट्रेक केला की आपण वर पोहोचतो. आणि वर आल्यानंतर ऑक्सिजनची थोडीशी लेवल कमी असते, त्यामुळं रेग्युलर सह्याद्रीमध्ये फिरतानाची दमछाक आणि इथली दमछाक फार वेगळी आहे, कारण इथं ऑक्सिजन लेवल रेग्युलरपेक्षा साठ ते सत्तर टक्केच आहे.
भैरवनाथ हे भगवान शिवचे एक उग्र आणि रक्षण करणारे रूप आहे. त्यांना कधीकधी काल भैरव असेही म्हणले जाते. त्यांच्या हातात त्रिशूल, डमरू आणि खड्ग असतं. ते अंधार, संकट आणि नकारात्मक शक्तीपासून भक्तांचं संरक्षण करतात. खरं तर केदारनाथ यात्रेचा खरा अनुभव पूर्ण होतो ते भैरवनाथ मंदिराची भेट देऊनच. या मंदिरात मिळणारी आध्यात्मिक ऊर्जा आणि परिसरातील शांती हे दोन्ही मनश मनाला स्पर्शून जातात. ज्यावेळेस हिवाळ्यात केदारनाथ मंदिर बंद असतं तेव्हा भैरवनाथ बाबा संपूर्ण केदारनाथ परिसराचे संरक्षण करतात.
वातावरणातील बदल एक्स्ट्रीम पाच मिनिटापूर्वी पूर्ण क्लिअर होतो, आता पूर्ण धुकं झालेलं आहे.
आपल्याला दर्शनाचं कुपन भेटलं होतं ते आठ ते नऊ वाजताचं, त्यामुळे आरती झाली की आपल्या दर्शनाला लाईनला लागायचं होतं. तसेच पहाटे तीन वाजता गर्भदर्शनाचीही सोय आपण केली होती. आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांना मंदिरात केदारनाथाचे दर्शन द्यायचे होते आपल्याला.
इथं केदारनाथाचं मंदिर आहे आणि आपण लक्षपूर्वक जर मंदिराच्या मागच्या डोंगर रांगेकडे जर पाहिलं तर एक प्रतिकृती तयार झालेली दिसतीये. साधारण असं म्हणतात की जशी दृष्टी तशी सृष्टी, त्यामुळे बहुतेक तर मला दिसत असेल, पण जर तुम्ही जर प्रयत्न केला तर तुम्हाला साधारण या ठिकाणी असं जाणवत आहे का की महादेव हातात त्रिशूल घेऊन तिथं त्या डोंगरावर बसलेले आहेत आणि तिथून ते केदारनाथ मंदिराकडे पाहत आहेत. साधारण आपले डोक्यात जे विचार असतात तेच आपल्याला जाणवत असतात, तर बहुतेक असाही प्रकार असू शकतो, पण मला ते क्लिअर दिसत होते. फार गहिवरून आलो होतो.
सुप्रभात मंडळी, आज आहे दिवस सातवा आणि आज आपण केदारनाथ बाबाकडनं निरोप घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं संजूराम ब्लॉग्सवर. आज आपली रिटर्न जर्नी चालू होणार आहे केदारनाथवरनं आणि फार दिवसापासून इच्छा होती की महाराजांना बाबांच्या दर्शनाला घेऊन यावं.
रात्री गर्भदर्शनाच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती केदारनाथ बाबाच्या दर्शनाला आपण घेऊन गेलो होतो.
तर महाराजांना दर्शनाला घेऊन आलोय, म्हणजे इमोशनल मुमेंट माझ्यासाठी हा फार. दर्शन फार सुंदर झाले, दोन वेळा दर्शन झाले, गर्भगृहाचं दर्शन झालं आणि महाराजांच्या उपस्थितीत दर्शन म्हणजे त्याच्यापेक्षा स्वर्ग सुख नाहीये. Har Har Mahadev.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. प्रमोद सर, कसं झालं दर्शन?
खूपच छान दर्शन झालं. आज संध्याकाळी साधारण एक दहा साडे दहा वाजता एक दर्शन झालं आणि आज सकाळी सकाळी तीन वाजता एक दर्शन झालं. खूप प्रसन्न वाटलं, खूप बरं वाटलं दर्शन घेऊन. मन शांत झालं.
मनशांती झाली.
खूप छान अनुभव आहे. असंही म्हणजे जेव्हा आरती वगैरे झाली संध्याकाळची सात वाजता, तेव्हा म्हणजे मनाचा असेल शरीराचा थकवा पूर्णपणे दूर झाला.
इतकं भारी दर्शन झालं की आजही आत्ताही आम्हाला इथून जायचे मन होत नाहीये.
साधारण प्रत्येकाचा हाच अनुभव आहे. एक तर मनशांती तर झालीच आहे, पण प्रत्येकाला आयुष्यात एक नवीन दिशा भेटती. तर तशी एक नवीन दिशा आम्ही इथं समजतोय की इथं आल्यानंतर आमचे जे काही मनातले प्रश्न आहेत, आयुष्यात चाललेले प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाला कुठेतरी वाट मिळावी आणि त्या प्रश्नांचं उत्तर मिळावं, आणि हेच उत्तर आम्हा सगळ्यांना भेटलेलं आहे. आता हे उत्तर बरोबर घेऊन आम्ही परत पुढचा प्रवास चालू ठेवणार आहोत. कंटिन्यू आमच्याशी कनेक्टेड राहा. फार सुंदर सुंदर गोष्टी, फार सुंदर सुंदर माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. Stay tuned, stay connected.
तर मंडळींनो, दर्शन फार सुंदर झाले. खरं तर महाराजांचा जयघोष ज्यावेळेस केदारनाथ मंदिरासमोर थांबून केला, फार आनंद झाला. आता आपली जर्नी निघणार आहे ती सोनप्रयागकडे. परत आपल्याला बेसला जायचं आहे, आपल्या गाड्या घ्यायच्यात आणि आपलं पुढचा स्टे असणार आहे तो तुंगनाथकडे. तर आज रात्रीच आपल्याला जायला लागणार आहे. तर जातानाचं शूट काय आपण करणार नाही आहोत, कारण आलेलाच रस्ता तुम्हाला दाखवलेला आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये तुंगनाथकडे. Har Har Mahadev.